श्री स्वामी समर्थ. थोडा वेळ स्वामींसाठी दे आणि हा संदेश तुझ्यासाठी खास आहे आणि हा संदेश शेवटपर्यंत ऐकून घे, कारण स्वामींनी तुझ्यासाठी आज खास एक योजना आखली आहे. प्रत्येकजण या गोष्टीसाठी प्रयत्न करत नाहीत, हवे ते प्रयत्न करायला कोणीही तयार नसतं, हे खरं आहे. पण बाळा, तुझ्यामध्ये अशी प्रतिभा आहे ज्यामुळं तू आज इथे उभा आहेस. आत्ताच्या जगात फक्त माणसामध्ये जी प्रतिभा असते, जी कला असते, जे कौशल्य असतं त्याची किंमत केली जाते आणि त्यालाच दाद दिली जाते. आजच्या जगात तुला माणसांकडून, लोकांकडून जर आदर मिळवायचा असेल तर तुझ्यामध्ये जी प्रतिभा आहे ना, ते लोकांना तुला दाखवून द्यायला हवं, तरच तुला मानसन्मान मिळेल आणि प्रतिष्ठा मिळेल, एक पद मिळेल. त्यामुळं तुझ्याकडे जेवढे चांगले गुण आहेत, जेवढी कला आहे, कौशल्य आहे, ते तू सिद्ध करून दाखवायची क्षमता तुझ्याकडे असायला हवं आणि तू ते दाखवून द्यायला हवं. मग बघ, प्रत्येकजण तुझ्याकडे बघण्याचा दृष्टिकोन स्वतः बदलतील आणि तुझा आदर करू लागतील. बाळा, तू अशा जगात वावरतोयस ज्या ठिकाणी तुला प्रत्येक पाऊल सावधगिरीनं बाळगायचंय, कारण या जगात सख्खी नाती पक्की वैरी बनतात. ज्यावेळी त्यांच्या मनासारखं घडत नाही त्यावेळी ते तुला दोष द्यायला सुरुवात करतात. त्यामुळे प्रत्येकाच्या दोषाकडे लक्ष देऊ नकोस आणि कुणालाही स्पष्टीकरण देत बसू नकोस. खुद्द प्रभू श्री रामांनी आपला वनवास चुकवायचा प्रयत्न केला नाही. नियती स्वतःच्याच कर्माने बनलेली असते, तिला चुकवता येत नाही. पण त्या नियतीच्या तडाख्यातून आपल्या भक्ताला कसं सोडवावं यावरच सद्गुरांचं, समर्थांचं लक्ष असतं. माणसाचं जीवन बदलणारं, जीवनाला योग्य दिशा देणारे स्वामी समर्थांचे विचार हे अत्यंत प्रेरणादायी आहेत. स्वामी समर्थांचे विचार तुमच्या आचरणात आणल्याने आयुष्यातल्या सर्व समस्यांचं निराकरण होतं. स्वामींनी केलेले उपदेश तुमच्या आयुष्यात तुम्ही जर आत्मसात केले तर नक्कीच तुम्हाला तुमच्या आयुष्यामध्ये आनंद येणार आहे आणि तुमचं आयुष्य, तुमचा संसार नक्कीच सुखाचा होणार आहे. स्वतःच्या स्वार्थासाठी किंवा स्वतःच्या मनासारखं जगण्यासाठी, स्वतःच्या मनासारख्या गोष्टी घडण्यासाठी प्रत्येक माणूस स्वतःचा विचार करत असतो. त्यामुळे अशी लोकं जर तुझ्या आजूबाजूला असतील, तुझ्या जवळ असतील किंवा तुझ्या लांब असतील तर त्यांना फारसं तू मनावर घेऊ नकोस आणि तू स्वतःकडे लक्ष दे आणि तुझं कार्य करत राहा. कारण आजपर्यंत तू खूप जणांना बदलण्याचा प्रयत्न केलास, कारण तू जसा आहेस, तू कसा छान विचार करतोस त्या पद्धतीनेही समोरचा राहायला हवा असं तुझं म्हणणं आहे आणि त्या पद्धतीनं तू प्रत्येकाला समजूत घालायला जातोस, पण तुझं कुणी ऐकत नाही. सत्याला नेहमी दाबून टाकण्याचा प्रयत्न केला जातो बाळा, कारण आजकालचं जग असं आहे की समोरच्याला ती व्यक्ती कमजोर समजते. तुम्ही कमजोर नसता, तुमच्याकडे दयाची भावना आहे, तुमचं मन हळवं आहे, त्यामुळे तुम्हाला इतरांची काळजी असते, म्हणून तुम्ही चुकीच्या मार्गाला जाणाऱ्या लोकांना समजून सांगण्याचा प्रयत्न करत असता आणि त्यांना मार्गावर आणण्याचा प्रयत्न करत असता, जेणेकरून ते देखील आयुष्यामध्ये एक चांगला माणूस म्हणून जगतील असं तुम्हाला वाटत असतं. डोळे बंद केले म्हणून संकट काही जाणार नाहीयेत. संकट आल्याशिवाय डोळे देखील उघडणार नाहीत. मग राग आल्यावर थोडं थांबलं आणि चूक झाल्यावर थोडं नमलं तर जगातल्या कितीतरी समस्या, अडचणी आपोआप दूर होतील. विज्ञानावर विश्वास आहे ही चांगली गोष्ट आहे, पण त्याच्या कसोटीवर जे सिद्ध होत नाही ते खोटं आहे असं म्हणणं देखील चुकीचं आहे. जिथे विज्ञानाचे प्रांत संपते तिथून परमेश्वराचे प्रांत सुरू होते. तुझं विज्ञानसुद्धा देवानंच बनवलेलं आहे ही गोष्ट लक्षात घे. बाळा, कुणालाही जे काही मिळतं ते ईश्वरामुळं मिळतं. ते देणारा माणूस फक्त निमित्त मात्र असतो. कधीही गर्व बाळगू नकोस. मनुष्याला अहंकार नसावा, फक्त समाधान असावं. अरे या अहंकारामुळंच मनुष्य चौऱ्याऐंशी लक्ष योनी फिरत राहतो. मोक्ष मार्गावर चालायचं असेल तर मनुष्याला अहंकार नसावा. कुणावरही आंधळा विश्वास ठेवू नकोस. जोपर्यंत आम्ही आहे तोपर्यंत कुणीही तुमचं काही वाकडं करू शकणार नाही. मोहापासून सावध राहा. त्यामुळं तू कितीही त्या ठिकाणी नवीन बी पेरण्याचा प्रयत्न केला तर त्या ठिकाणी नवीन रोप उगवणार नाहीये बाळा. लक्षात घे, ज्या ठिकाणी एखादी जमीन पडीक झाली असेल त्यामध्ये ना सुपीकता असेल ना पाणी टिकवून ठेवण्याची क्षमता असेल, त्या ठिकाणी जर तू बी पेरलंस आणि छान रोपटं यावं असं जर तू अपेक्षा केलीस तर तिथे उगवणार आहे का बाळा? तुझा भरपूर वेळ जाईल, पण कदाचित तुझ्या प्रयत्नांना यश यायचं असेल तर येईलही, पण बाळा शक्यतो अपयश पदरात पडेल आणि ती शक्यता कमी असेल जे तुझ्या अपेक्षाप्रमाणे तिथे घडेल. त्यामुळं असं जे सुपीक आणि उजाड ज्या व्यक्तीचं मन झालं असेल आणि त्याला तुझ्याबद्दल काही वाटत नसेल, तुझी काळजी बघून तरी तो स्वतःला बदलण्याचा प्रयत्न करत नसेल, तर तिथे तू वेळ वाया घालवू नकोस, ते व्यर्थ असणार आहे. कारण बाळा, एकदा का तू जगाला घाबरून राहिलास तर ते जग किंवा ती व्यक्ती तुला मुद्दाम आणखीन दाबून टाकण्याचा प्रयत्न करते, हे नेहमी लक्षात घे.
मग त्यांना बघून लोक तुमची मजा घ्यायला लागतात. त्यामुळं लगेच तू विरोध केला पाहिजेस. बाळा, लोक असं आहेत, तुझ्या जवळचे असो की लांबचे, ते तुझी गोष्ट लक्ष देऊन ऐकतील आणि तुला सहानुभूतीही दाखवतील, पण पुढे जाऊन तीच गोष्ट चार चौघात सांगतील. त्यामुळं तू तुझ्या गोष्टी, तुझं मन इतरांसमोर व्यक्त करताना तू नेहमी लक्षात घेत जा की तू कोणासमोर व्यस व्यक्त करतोस आणि ती व्यक्ती नक्कीच तुला समजून घेते की नाही. दुसऱ्याचं ऐका, पण आचरणात आणण्यापूर्वी त्याला आपल्या बुद्धीच्या कसोटीवर नक्कीच तोलून घ्या. प्रत्येकाने विवेकाने त्या सल्ल्याची पारख करा, त्याआधी आचरणात आणू नका. शिष्याने गुरुशी नेहमीच एकनिष्ठ असावं. कितीही संकट आली तरी गुरुची कास सोडू नये. संकटे पूर्वकर्मामुळे येत असतात. गुरुकृपामुळे संकटाला सामोरे जाण्याची शक्ती मिळते आणि त्या संकटातून लवकरात लवकर सुटका होते. जसे तुझे समर्थ स्वामी तुझ्या पाठीशी आहेत आणि त्यांनी वेळोवेळी तुला अडचणीतून मार्ग दाखवलेला आहे आणि बाहेर काढलेला आहे. भले तुझ्यासोबत दहा लोक असे नका, पण कुठल्याही गोष्टीचं दुःख असू दे, संकट असू दे, अडचण असू दे, आपण स्वतःलाच सहभागी होऊन त्याचा सामना करावा लागत. या कलियुगामध्ये दुसऱ्याच्या ताटातलं हिसकावून खाण्यामध्ये एखाद्याला आपली शान वाटते, तर कुणाला आपल्या ताटातलं दुसऱ्याला भरवण्यात समाधान वाटतं. हीच तर गंमत आहे, हाच तर फरक आहे माणसांच्या विचारातला. आपल्याला दुःख देणारे या जगात कमी नाही आहेत. जे जितकं शक्य आहे तितकंच हे सत्य आहे की आपल्याला आईच्या मायेनं जवळ घेणारे स्वामींशिवाय कुणीही नाही आहे. मी तुम्हाला शरीराने दिसत नसलो तरी मी सदैव तुमच्या पाठीशी आहे आणि नेहमी पाठीशी राहीन.